नूल जिल्हा परिषद मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तेजस्विनी पाटील तसेच हसूर चंपू पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभावती बागी तसेच औरनाळ गावचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रुपेश कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपल्या सहकाऱ्यांसह पक्षप्रवेश करत जाहीर पाठिंबा दिला. यावेळी नूल जिल्हा परिषद मतदारसंघातील तसेच हसूर चंपू पंचायत समिती मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या या औरनाळमधील जाहीर पाठिंबा आणि पक्षप्रवेशाबद्दल आपण काय सांगाल?
खरं वास्तविक मला असं म्हणायचं आहे की हे दूध दुग्ध शर्करा योगच म्हणावं लागेल. कारण कसं आहे, आपली वाटचाल अतिशय गतिमान चाललेलेच असताना आपल्यात अतिशय प्रभावी सदस्य असलेले आपले दीपकदादा कांबळे आज आमच्यात त्यांच्या सहकार्यासह सामील झालेले आहेत आणि आम्हाला शंभर टक्के प्रतिसाद दिलेले आहेत. त्याचा अर्थ आता विजयामध्ये कोणतेच अडथळे येणार नाहीत आणि आपला विजय निश्चितच आहे असं मी म्हणू शकते. त्या सर्वांना मी एकच कळकळीची विनंती करू शकते की या पाच फेब्रुवारीला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत निव पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्या मताचा भरघोस वापर करून घड्याळ या चिन्हावरच शिक्का मारून राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ बळकट करून भरघोस मताने विजयी करा असं मी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करते.